हाय नमस्कार, मी वृदाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खरं तर खूप दिवसांनी हा ब्लॉग येणार आहे. ब्लॉगिंग करायचं नाही असं ठरवलं होतं खरं तर, पण म्हटलं तरी पण बघूया, खूप दिवसानंतर मी ब्लॉग अपलोड करणार आहे. आणि आज आहे माझा बर्थडे, तो ब्लॉग अपलोड करणार आहे. आणि ब्लॉगिंग बंद का करणार होते, कारण ब्लॉगिंगला तेवढेसे फारसे व्ह्यूज येत नाही. जियांशी मस्ती बघा. हां, तर ब्लॉगिंगला तेवढेसे फारसे व्ह्यूज येत नाही. जीव नको बच्चा, असं असं बघ, असं बघ, असं बघ ना.
जायचं ना आपल्याला, चल चल.
आणि इकडे जियांशचं भरवण्याचं काम पण चालू आहे. थांब, इथे बस, इथे बस. हां, तर ब्लॉगिंगला फारसे व्ह्यूज येत नाही, माहीत नाही किती लोकांना आवडतात, किती लोकांना नाही आवडत. तर पुन्हा एक प्रयत्न हा करून बघणार आहे, बघूया की कसं काय, म्हणजे कमेंट करून सांगा की ब्लॉगिंग चालू ठेवायचं की नाही. त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग केले नाही फारसे. आणि आता करते आहे खूप दिवसानंतर, म्हणजे महिन्यांनंतर येणार आहे. तर बघूयात कसं काय ते. चला आता दाखवते बर्थडेची तयारी कितपत आली आहे ती. इकडे आता भाज्या परातीमध्ये घेऊन ठेवलेल्या आहेत, म्हणजे थंड होण्यासाठी आणि मॅश करण्यासाठी. आणि ते मॅश आम्हाला कोण करून देते, मॅश करण्याची हेल्प कोण करते बघा, अक्षयदादा आहेत, जे आपला सगळा जीव त्या भाज्यांवरती काढतायत आणि मॅश करून देतायत आम्हाला.
25 करोड आला.
बघा, तर त्याला पण मोबाईल पाहिजे. काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, कशाला पाहिजे, कशाला पाहिजे, कशाला पाहिजे? हाय, तर आता मी झालेली आहे तयार. तुम्ही आधी बघितलं असेल तर मी फक्त साडी नेसली होती आणि मेकअप वगैरे काही केलं नव्हतं. आताही फारसा मेकअप नाही केलेला आहे, नॉर्मलच केलेला आहे, कारण घरीच. आणि इवन असं आता मोठी झाली, आता काय सेलिब्रेट करायचं, पण तरीसुद्धा माझ्या मिस्टरांनी सगळा घाट घातलेला आहे. आणि दाखवते बघा काय काय. तत्पूर्वी म्हणजे फारसे लोक नाही आहेत ॲक्च्युली, आमचे पाहुणे पण येणार होते, पण अचानक त्यांचं कॅन्सल झालं. मग आता बघूया मी काय काय बेत केलं आज, सांगते तुम्हाला, दाखवते. चला तर स्पेशल काय आहे, आज मंगळवार आहे, स्पेशल असं काय नसणार आहे, पण तरीही जरा दाखवते मी तुम्हाला. हे यांची तयारी चालली आहे. हे बघा, हे बलून,
आणि त्यांची साईन आणि त्यांचा पॅन कार्ड.
जियांशा बलून जवळच खेळतोय. सगळे फुगून झाले आहेत, आता काय डेकोरेशन करतायत ते दाखवते.
आणि दुसरं एक आहे आता, आणि दुसरं आता ते लेट झालंय ना, ते कसे बँकेतून कसे पेपर येतात, त्याचा एक लिमिट असतो, म्हणजे नाही त्याच्या झाला ना, रिटर्न जातो पेपर.
इकडे माझा भाऊ आहे अक्षय, आणि इकडे हे आहेत फोनवर बोलतायत. आणि आता तुम्हाला दाखवते की काय बनवलंय ते.
मग तो तसा रिटर्न गेला ना, तर ती पेनल्टी भरायची आपल्याला.
ती 1180 रुपये पेनल्टी आहे.
हे बघा, ही आहे पावभाजी.
1180 80 रुपये दाखव ना, तर तिने बँकेचा पेपर पाठवते.
आणि इकडे सगळा ओटा वगैरे भांडी बिंडी क्लीन करून ठेवलेली आहेत सगळं. यावेळेस तर खेडला कार्यक्रम होता 13 तारखेला, त्यावेळेस खूपच अवस्था, ती खरंच तुम्हाला दाखवायला हवी होती, पण खूप अवस्था बेकार झाली होती, सो ती नाही दाखवली. तर आता नेक्स्ट आहे 26ला आहे, त्याचीही मी अपडेट देईन तुम्हाला. रत्नागिरीला आहे, फणसोपला. सो तिथे जवळपास कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की येऊन भेटा, मला खूप आनंद होईल मला तुम्ही येऊन भेटलात तर, कारण मग मलाही कळेल की माझी फॅमिली हळूहळू हळूहळू यूट्यूब फॅमिली वाढती आहे. सो तिथे जवळपास असाल तर मला नक्की येऊन भेटा कार्यक्रमाला आलात तर. आणि मी बॅनर वगैरे तुम्हाला सांगेन माहिती कुठे आहे काय आहे, जाताना वगैरे आम्ही कसं काय जातो, काय मजा करतो वगैरे सगळे दाखवेन. फक्त तुम्ही मला एक म्हणजे असं काय म्हणतात ना, सपोर्ट करा की आवडतं. मग मला असं वाटतं की व्ह्यूज येत नाही तर मग कशाला उगाच ना, जर लोकांना आवडत नसेल तर मग कशाला दाखवायचं. तर मला जरा मोटिवेट करा जेणेकरून मी ब्लॉगिंग पुन्हा चालू करेन. सो चला मग दाखवते थोड्या वेळाने कसं काय ते. इकडे बघा सगळे बलून बिलून असे फुगवून ठेवलेले आहेत. फार डेकोरेशन असं काही मोठं करणार नाहीये, फक्त असेच खालीच सोडणार आहोत, कारण एवढं करेपर्यंत खूप वेळ जाईल. आणि वाजले 10:30, बापरे 10:30 वाजले, 10:30 वाजले. सो एवढं काही हे नाही करणार.
कशी दीदी?
बापरे, अचानक भयानक. अच्छा, कोणतरी येणार होतं तर हेच येणार होते की काय?
हो, कशी दीदी?
हा, मस्त मस्त.
Wish happy birthday.
Thank you, thank you so much. Happy birthday.
भारी आहे, भारी.
Thank you,
भारी.
thank you. बापरे, कसं काय सरप्राईज.
आम्ही दीदींना सांगितलं होतं.
मेन खिलाडी.
बापरे,
हाय अक्षदा.
तुम्ही ओळखतच असाल, हा माझ्या ग्रुपचा सर्वे सर्वा, की त्याच्यामुळे मला लेडीज ग्रुप मिळाला आणि अजूनपर्यंत माझ्या सोबतच आहे.
नमस्कार.
अजूनपर्यंत म्हणजे याच्या पुढे पण असणार आहे, पुढेपर्यंत पण असणारच आहे.
हा,
जोपर्यंत मी आहे या क्षेत्रामध्ये तोपर्यंत साई माझ्या सोबतच राहणार आहे आणि याच्यामुळे सगळं पॉसिबल आहे.
मी आहे तोपर्यंत
की मी बरेच वेळा शपथ घेऊन झालेली आहे की मी आता तरी काही ग्रुप आमचा सुटत नाहीये.
तरी ग्रुप सोडत नाही. हा मी त्यांचा भाऊ.
अच्छा, मितालीचा भाऊ का?
हा.
ओके. आणि ही मिताली, या दोघी लीडला आहेत सध्या. तुम्ही बघत असाल आपल्या व्हिडिओ ज्या पडतायत,
आयडिया.
मी तरी
आपण त्या व्हिडिओ टाकतोय. मिताली आणि शिमिया या दोघी जणी सध्या लीड करतायत. आणि इकडे हा गेल्या 13 तारखेला जो शो झाला खेडला, तो पेशंट होता आमचा, पण आता मस्त एकदम टाकाटक दिसते.
13 तारीख.
ओके ना, एकदम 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 ओके.
Oh my God.
पूर्ण. बापरे साई, काय हे एवढं काय मोठं?
पूर्ण नावच आणले की काय?
हा, ते हे आणलं ना आपण केलं होतं तसं.
अरे पण एवढा माझा सगळ्यात मोठा बर्थडे, पहिला फर्स्ट बर्थडेला पण मम्मीला फोन करून विचारलं पाहिजे, फर्स्ट बर्थडेला पण नसेल झालं एवढं.
पहिला बर्थडे तुझा. नाही.
तेव्हा स्टाईलच नव्हती तशी तुझी.
स्टाईल नव्हती हो. बापरे एवढे भगवान.
एक ही आलाय ना, ही आहे तो.
हा बघ इकडे माझं. हे नाईफ त्याच्यातच आहे ना? चला आता आपण करू शकतो.
आणि त्यात माझं नाव पण खूप मोठं
वरती सांगितलं ना?
हो, सांगितलं, एकच बोलले.
VRUDALI.
अजून त्यांना बोलायचं ना.
ब्लॉग ब्लॉग कुठं वरती जाते लोक सगळ्यांची नावं
अरे पप्पा. इथे मी तुला पकडते ये.
हा जियांकडून केक आहे का?
हा.
हा जियांश कडून नाही वाटत,
जियांश कडून.
अगो बाई.
इथेच फेस करा, इथेच फेस करा मम्मी सगळे.
मम्मा.
तिकडे स्पेस करा.
हा हा.
Happy birthday mummy.
तो डार्क नाही वाटत. जीव कुठला खाऊ? हा खाऊ का तो खाऊ? तो खाऊ का हा खाऊ? हा
जीवला फक्त क्रीम.
क्रीम फक्त, जीव काय खात नाही.
घेऊ का ही? देऊ का तुला?
जीव,
ग्रुपमध्ये व्हिडिओ कॉल करू का आपल्या?
आहे ना.
तू कर मिताली, तू व्हिडिओ फोटो काढ.
जीव इकडे बघ, जीव इकडे बघ.
ग्रुपमध्ये बघ कोण आहेत का अवेलेबल.
हा माझा.
आलती दादा एकटाच असेल बघ.
अल्पेशच असेल.
हा
हा काय ते?
मी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल.
हाय.
ऍक्च्युली कालच आम्ही म्हणजे बसलो होतो तेव्हाच विचार करत होतो की जियांशच्या बर्थडेला जियांशच्या लेटर्सचं म्हणजे एक एक लेटर्सचं असं हे करायचं <laughs> आणि माझ्याच बर्थडेला खूप मोठं सरप्राईज आहे असं.
तो म्हणून मूड ऑफ झाला माझ्या बर्थडेचा प्लॅन आज.
चला बघूया, या केक खायला तुम्ही पण. आता भरपूर सारे केक आहेत आमच्याकडे, भरपूर सारे केक आहेत या. All thanks to Sai and his team.
group.
पूर्ण
आलपी किती खुश झालाय.
काय नाही तुमच्या काय नाही हे चालू आहे काय?
मला केक भेटणार की नाही?
तोंडाला पाणी सुटलं की?
अरे बघ काय इकडे आता म्हणजे आमच्या पूर्ण ग्रुपला केलेलं व्हिडिओ कॉल, पण हे दोघंच मेंबर अवेलेबल आहेत आता सध्या, बाकी कोणी नाहीये. बाकीचे सगळे <laughs> बाकीचे मावले.
या या.
या.
आयु, अरे इथं बस, आयु, इथं बस. ए, थांब रे, थांब.
ए बसव पिल्लूला बाळ.
आयु, आयु, इथं बस पहिला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
हा बस बस, हा बस बस.
इथे इथे पहिला बस, इथे बस, ये. पहिला इथं बस.
बस बाळ बस.
Thank you.
रिजू बसा.
दीपावली.
हे
काय पाहिजे का
पण
कार्ड रे.
पण?
माणसं कुठे एवढी?
दीदी बघ.
हा, मानसिक केक आणलेले आहे. प्रत्येक माणसाला एक एक केक आहे.
काय पाहिजे काय?
हे कसा कापायचा? कसा कसा?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. काय काय पाहिजे?
लावा.
असं पकडताय का ब्लॉग यांचा?
वहिनीला बहिणी.
सगळे एकत्र चारी लावा.
ब्लॉग तू मला दे, पण तू कर चालू आणि माझ्या हातात दे.
काय माहोल गेलेला आहे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसून काढा, म्हणजे व्हिडिओ निघेल आपला. एकत्र लावा, एकत्र लावा.
हा बस.
Happy birthday.
Happy birthday.
काय तर काय करून ठेवशील परत. हा हा.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसको, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसको.
दीदी परत चालेल, परत चालेल.
ए, तू एवढा केवढा घेतलाय?
ए तू
थांब थांब, मी हे नाकाला लावते, तू इथे इथे दे दे, तुला शपथ आहे आमची,
ए, काय जोकर करून टाकला.
हा दीदी मेकअप आर्टिस्ट ना मी.
शपथ आहे आमची.
नको, हा मेकअप आर्टिस्ट आता नको.
दीदी, तुला शपथ आहे दीदी, शपथ आहे आमची, आमची शपथ आहे.
रोज रोज रोज.
अरे पण
वा.
बाय, झालं झालं, आता काढू.
थांब, नाही झालं नाही.
एक फोटो काढ ना रोजची लवकर मिळतात ते फोटो काढ.
ए असे तुम्ही केक याच्यासाठीच आणलेत का एवढे?
मला आहे हे माझ्या फोनमध्ये काढ.
एवढे केक याच्यासाठीच होते.
तिथे इकडे बघ.
शी, असं काय
थांब दीदी, दीदी तुला शपथ आहे माझी, माझी शपथ आहे तुला.
देव बघतो.
साई, तेवढा चांगला मेकअप केला, बेकार मला आता तयार.
ए ए दो दो दो.
दीदी तुला शपथ आहे, शपथ आहे.
कोमल कोमल, रेड रोज लाव. हे रोज रोज.
अगं नाही, तिकडे
हे रेड रोज लाव.
जीव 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 बघ. तुला शपथ आहे दीदी.
रोज रोज.
दीदी तुला शपथ आहे माझी, माझी शपथ आहे दीदी तुला.
हा, बास बास कॉल बास कॉल बास कॉल बाय.
अरे हो, स्वतःच्या.
किती छान ब्लशर बिशर.
देव तू पण लाव, देव देव
जी तू पण लाव, जी तू पण लाव.
मी सांगते.
मेकअप आर्टिस्ट कोमल.
देव मम्मीला केक लाव, केक लाव, तोंडाला केक लाव अशा.
ही ट्रेन मधनं कशी आली?
या खायला. केक केक
आता नको तिथे असलं तर इथून घेऊ बाजूला.
तो कट केलेला नाहीये ना, म्हणून म्हटलं.
आयुषला केवढा हसा येतोय.
सोबत गोड असतंय.
प्रतीक, तुला देऊ केक?
आणि पुढच्या वर्षी दोन मुली कट करा, आमचे दोन आहेत.
कोमल पुढच्या वर्षी घरी.
मी का बसू? काय नंतरच्या मी बसू.
दोन आहेत, दोन आहेत, दोन कट करा, दोन आहेत आमचे.
ते आले बघ, मम्मी आले वाटतं.
आले का?
बोला मग, बोला तुम्ही.
कोमल पुढच्या सीझनला घरी.
खरं का? नक्की?
मस्त.
हा, एक दे, एक आहे. तू बोल.
काय अख्खाच पाव दिलेला आहे ह्याला. छान झालं.
थांब ना, पॅन काढू दे, पॅन काढू दे.
साई, तिखट नाही ना?
थांब खाऊन बघू दे.
बाई, अजून खाल्लं नाही ना, म्हणतो छान आहे.
त्याला पहिले ते विचार.
ते साईला आमच्या तिखट खात नाही अजिबात.
आणि हा मगाशीच बोलला बरोबर आहे, मी विचारलं तर आणि त्याला खाल्लंच नाही अजून.
खाशील तू? नाही.
नाही.
नाही ना? हा, मीठ आणू. हा.
नाही मला पहिलं, मला पण.
गेल्या साईडला.
मीठ कसं कमी जास्त?
आम्हाला, मला पण द्या.
जेवण झालेलं आहे आता आणि वाजलेत बघा किती, 12.
12, बरोबर 12 वाजले.
करेक्ट. आता माझा बर्थडे संपलेला आहे.
कृष्ण जन्माला आला.
तुला काय केक, चला.
19 वाल्यांचा नाही, 20 वाल्यांचा बर्थडे स्टार्ट झाला आता. Thank you so much आल्याबद्दल, खूप मोठं सरप्राईज दिल्याबद्दल. खूप Special झाला birthday.
Welcome.
Thank you so much.
चल दीदी, मग आम्ही निघतो, भेटू आपण 26 तारखेला.
आहे कटसाडे.
राहा ना तर सकाळी जावा,
राहू.
नाही, उद्या शो आहे आमचा.
सकाळी जावा.
हो हो हो, सांगितलं.
बिझी माणसं आहेत, बिझी माणसं आहेत खूप. उद्या शो चालू आहेत, कंटिन्युअस त्यांचे शो चालू आहेत.
तिला जरा प्रोफेशनल बोल मग.
प्रोफेशनल मोबाईल पाय आधी पाय
सगळे आता किमयाची घेत आहेत, घेत आहेत म्हणजे खेचतायत.
एक प्रोफेशनल
एवढं पण पर्सनल
एवढी नको, एवढी नको, एवढी एवढी संस्कारी नको,
तुम्हाला
सांगितलं, संस्कारी नाही.
संस्कारी नाही.
शो आहे आमचा. पोरं आहे का?
चला चल दीदी, निघतो आम्ही.
Okay okay,
भेटू मग, केक घे आता मला
चला sir,
thank you,
गोष्ट एकदा पोस्ट मला केक घे.
तुमची
चल जाऊयात आता.
चला बाय. चल Bye.
हा.
thank you, thank you.
Sir, हा माझा लाडका भाऊ आहे.
26 निघणार हो.
कर.
तिथे सकाळी ट्रेन तुम्ही निघणार ना?
बाय.
हा,
तुम्ही पण सकाळी ट्रेन येणार ना 26ला?
माझं गेले तर मी सॅटर्डेला आधी जाईल.
हे आमचं
अगोदर जाऊ.
सॅटर्डे संडेला.
रिटर्न गिफ्ट आहे, रिटर्न गिफ्ट.
मला सांग, म्हणजे आम्ही जागा पकडून पुढे जाऊ.
हा, मी सांगते.
शक्यतो आम्ही सकाळी लवकर अगोदर जाणार आहोत, कारण सॅटर्डे संडे सुट्टी आहे ना.
आदल्या दिवशी ह्यांना सुट्टी आहे ना 2 दिवस.
अच्छा, सुट्टी आहे.
अच्छा, आदल्या दिवशी जाणार.
आदल्या दिवशी ना, अगोदर 2-3 दिवस आधी सॅटर्डेला.
सॅटर्डेलाच जाऊ आम्ही.
आपला कधी शो नाही,
संडेला.
आपला मंगळवारी आहे ना.
ट्युजडेला आहे.
अच्छा, मग तू आधीच जाणार आहे.
मग मी सॅटर्डेलाच जाणार आहे, असं करणार आहे.
चालेल चालेल. चल दादा, बाय.
जे बाय बाय कर ताता का, जे ताता कर, ताता कर,
ऊन आहे तर दादा लावा.
मी पण तुला नाही बाय केलं, मी त्यांना बाय केलं.
ताता कर, चल ताता कर, चल ताता कर.
सोडायला जातेस का लिफ्ट मध्ये?
सोडून येते.
असू दे, तुला जेवायचं बारा.
सोडून येते.
चला.
नाही नाही, असू दे.
पुढच्या वर्षी दोन पोरी कटा.
पुढच्या दोघी करणार पुढच्या.
मागच्या दोघी कट होणार, पण पुढच्या कट नाही.
मी राजीनामा देत नसते. मी पण लग्न झालं तरी नवरा सांगत असते, बरं मी जाऊन आले मम्मीकडे आणि येत असते शोला.
आता मी विसरलो ना.
सावकाश जा.
चला.
बाय कर, बाय कर.
काय
बाय बाय. मी बेंचला फटका मारून आली, तू नको टेन्शन घेऊ. चल दीदी.
Bye bye.
Bye, सावकाश जा.
चल दीदी.
काही बोलला की मेसेज करून ठेव.
इथे पण घेतो.
इथे आता आम्ही सगळे जेवायला घेतो आणि अक्षदांना एवढी भूक लागली होती की फक्त बाहेर आणून ठेवलं, त्यांनी स्वतःच वाढून घ्यायची सुरुवात केली. आणि पावभाजी खरंच खूप छान झाली होती, अपर्णा वहिनींनी केली होती. मी बाकी सगळी त्यांना तयारी करून दिली होती, पण फोडणीला त्यांनीच दिली होती. छान छान टेस्ट आली होती. आणि प्लस सगळं हे आवरून म्हणजे जेवून वगैरे नंतर पुन्हा आम्हाला सगळं किचन वगैरे पण पुन्हा आवरायचं होतं, भांडी बिंडी सगळं चाललं, तुम्हाला तर माहिती आहे. आणि खूप उशीरसुद्धा होत होता, सगळे जॉबला जाणारे होते मी सोडून, त्यामुळे पटापट आवरून घेत होतो. खूप छान टेस्टी झाली होती भाजी. चला तर मग या जेवायला या सगळ्यांनी. हाय, तर आता वाजले आहेत रात्रीचे 12:45 आणि आम्ही सगळं आवरतोय दोघी मिळून. इकडे बघा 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 लोकांना कोण हे आमच्या सख्ख्या शेजारी, मी आधी ओळख तुम्हाला करून दिलेली आहे. आणि आता आम्ही सगळं आवरतोय दोघी मिळून पटापट, कारण 12:45 वाजलेले आहे, त्यांना पण सकाळी कामावरती जायचं आहे. हां, पटापट पटापट आवरतोय आणि झोपणार. केक खायचं राहिलं आहे अजून आम्ही, बघू पोटात जागा तर शिल्लक नाही आहे, जमलंच तर खाऊ नाही तर. त्यामुळे आता व्हिडिओचा एंड पण आपण इथेच करूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मघाशी म्हटल्याप्रमाणे खरंच ब्लॉगिंग करावं की बंद करावं हे तुम्ही प्लीज सजेस्ट करा. तुमच्या कमेंटमधून त्याचं उत्तर मला येऊ दे, त्यावर सगळं डिपेंड असणार आहे. सो मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघते. चला तर मग बाय, गुड नाईट.